सर्वसामान्यांच्या सेवेसाठी आणि त्यांच्यासाठी जर आपल्याला कुणाशी वाद घालायला लागत असेल किंवा गरज पडली असेल तर आपण एरवी हात जोडून जातो, नाहीतर मग बाह्यावर करून पण जाता आलं पाहिजे. तुमच्या आत्ताही बाह्यावर आहेत, तुम्ही कायमच बाह्यावर असतात म्हणजे तुमच्या.
नाही नाही, शेवट तुम्हाला सांगू का, समाजकार्यामध्ये काम करत असताना सगळ्याच गोष्टी लय प्रेमळ मनाने, लय रिस्पेक्टनी होतात असं पण काही नाही. कधी कधी काही जाड कातडीचे लोक एखाद्या खुर्चीवर बसलेले असतात आणि त्यांच्याकडे काय निगेटिव्ह एनर्जी भरलेली असते, तर ते जर काम करत नसतं तर त्यावेळेस आपण एखाद्या पदावर काम करत असताना आपण त्यांना आपल्या त्या पद्धतीने शैलीतनं विचारलं पण पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं तर मी तर बऱ्याच वेळा अधिकाऱ्यांना मी सांगत असतो, माझ्याकडे नवीन एखादा अधिकारी जर होऊन नवीन अधिकारी झाला आणि माझ्याकडे जर आला मला भेटायला, मी सत्कार करताना त्याला सांगत असतो, तू एक वेळेस मोठ्याचं काम करू नको, गोरगरिबाला विसरू नको, गोरगरिबाचा दुवा कधी पण घे, तुझ्या आयुष्यात तू लय मोठा होशील. आणि हेच अधिकारी एखाद्या खुर्चीवर बसल्यानंतर सर्वसामान्य कुटुंबा सर्वसामान्याला विसरतात. एक छोटं उदाहरण सांगतो मी. आता जनरली ग्रामीण भागातल्या लोकांचं काम असतं महसूल विभागात, एखाद्या शासकीय कार्यालयात असतं, आणि तो एखादा सर्वसामान्य एखादा शेतकरी एक पन्नास शंभर किलोमीटरवरून बिचारा शेतकरी, पैसे नसतात पेट्रोलला, कोणाकोणतरी त्या घरी एखाद्या बायकोकडून पैसे घेतो, शंभर रुपये पेट्रोल टाकतो आणि त्या त्याला वाटतं सकाळ सकाळ लवकर गेलं माझं काम मार्गी, साधं कुपन काढायचं, काम मार्गी लागेल माझं. तिथं गेल्यानंतर अधिकारी सांगतो, पुरवठा अधिकारी सांगतो, नाही दुपारी थांबा एक तास दीड तासाने होईल. तो बिचारा तास दीड तासाने येतो, नाही अजून नाही झालं, त्याला भूक लागलेली असतो, पण त्या हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही. त्याला माहीत असतं की माझ्याकडं म नाश्ता करण्या इतके सुद्धा पैसे नाही माझ्याकडं. तो बिचारा दिवसभर बसतो, काम बुडवितो, बसतो आणि संध्याकाळी त्याला आतून निरोप येतो, आज साहेबांना वेळ नाही भेटली सही करायला, निघून जा. अरे त्या बिचाऱ्याच्या व्याजना तुम्ही पहा ना. आता आम्ही तेच सांगतो असतो तुम्ही बऱ्याच जणांना, तुम्ही गरिबांचं काम करा. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, निलेश लंके एक वेळेस तुमच्या दारात आला ना, उद्या तहसीलदारकडे माझं काम आहे, मी गेलो नाही केलं तहसीलदारनी काम, मी प्रांताकडे जाऊ शकतो ना, कलेक्टरकडे जाऊ शकतो, पण माझा सर्वसामान्य शेतकरी कुठं जाणार आहे बिचारा, कुठं जाणार आहे?
बरोबर,
त्यांचा दुवा घेतला पाहिजे. आणि ज्यावेळेस अशा लोकांची पिळवणूक होती ना, तर त्यावेळेस आम्हाला आमच्या पद्धतीने आमच्या स्टाईलमध्ये विचारावं विचारावं पण लागतं.
ते बाह्यावर कराव्या लागतात.